वा आई, ही साडी खूप चांगली आहे. तुझ्यावर खूप छान दिसत आहे. कुठून आणली ही साडी? अगं बाळा, मी कुठे जाते बाजाराला? अगोदर तर तू आणून देत होतीस, आता तुझी वहिनी आणून देते. खरोखरच तिची पसंत खूप चांगली आहे बघ. तुझ्यासाठी सुद्धा दोन साड्या आणून ठेवल्या आहेत तिने. खरंच बाळा, आपले भाग्य खूप चांगले आहे. आपली वहिनी खूप चांगली आहे. असली समजूतदार सून आपल्याला भेटली आहे. आपले पूर्ण घर सांभाळले आहे. तुझ्या भावाची आणि माझी सुद्धा खूप काळजी घेते. आई आई म्हणत माझ्या मागे पुढे करत राहते दिवसभर. शारदाबाई कपाटातून साड्या काढत म्हणाली. राहू दे आई, तुला सर्व चांगले वाटतात. हे फक्त नव्या नवरीचे 9 दिवस आहेत. आता तुझे हातपाय चालतात म्हणून तुझ्याकडून बरोबर सगळे काम करून घेत आहेत. म्हणून आई आई करते. जेव्हा तुझे हातपाय काम करायचे बंद करतील तेव्हा तुला कळेल सर्व. जेव्हा तिला तुझी सेवा करायची वेळ येईल तेव्हा सर्व समजून येईल तुला. देव असं करणार नाही की मला कोणाची सेवा करून घ्यावी लागेल. शारदाबाई मुलीला थांबवत म्हणाल्या. सोनालीला आपल्या वहिनीची स्तुती सहन होत नाहीये. आणि हा आई, वहिनीला जास्त डोक्यावर चढवू नको. लाडालाडाने तिला चाव्या देऊ नकोस, नाहीतर तुला ती तिचे रंग दाखवायला चालू करेल. शारदाबाईंना समजत नव्हतं की सोनाली असं का वागत आहे. जेव्हा मायलेकी फोनवरती बोलत असतात तेव्हा सोनाली जाणूनबुजून तिच्या वहिनीबद्दल उलटसुलट तिच्या आईला सांगत असे. तिच्या वहिनीने केलेले काम तिला अजिबात आवडत नसे. पण शारदाबाई या समजूतदार व्यक्ती होत्या. त्यांना खरे खोटे चांगल्या पद्धतीने समजत होते. भाऊ बहिणींमुळंच माहेर चांगले राहते, शारदाबाई तिला समजून सांगत. आता शारदाबाई कधी कोणाशी फोनवर बोलताना आपल्या सुनेबद्दल वाईट साईट गोष्टी सांगत. आता माझं एकही काम करत नाही. माझी कपडेसुद्धा धुत नाही. हे सर्व ऐकून सोनाली आईला म्हणाली, आई, मी तुला सांगत होते ना की वहिनी तुझ्याशी चांगलं वागण्याचं खोटं खोटं नाटक करत आहे. काही दिवसांसाठी सोनालीलाही हे ऐकायला चांगले वाटले होते. पण जेव्हा शारदाबाई आपल्या मुलीला सांगतात की मला टायमावर ती जेवायला देत नाही, हे ऐकून काव्याला वाईट वाटत असे. यावरती सोनाली आपल्या आईला म्हणते की तू दादाला का सांगत नाही वहिनीला समजवायला? शेवटी तू आमची आई आहे. तू घरात वयाने सर्वात मोठे आहेस. तुझी काळजी घेणे त्यांचे कर्तव्य आहे. का मी बोलू वहिनीशी? पण बाळा, तुला हेच हवं होतं ना की तुझी वहिनी अशीच असायला हवी की जी मला रोज टायमावर जेवण नाही देणार, माझ्यासंग भांडण करेल. जेव्हा ती चांगली होती तेव्हा पण तू तिची तक्रार करत होती.
तू तर तिच्याशी कधी सरळ बोलली नाहीस. आता तू कोणत्या हक्काने तिला समजावशील? ही आपल्या कर्माची फळे आहेत जी मी भोगत आहे. आईच्या बोलण्यावर ती सोनाली निशब्द झाली. पण आईची तडफड पाहून तिला राहवले नाही. एके दिवशी ती रागात आपल्या माहेरी आली. पाहते तर तिथे सर्व वेगळेच वातावरण होते. आई आणि वहिनी हसत हसत गप्पा मारत किचनमध्ये उभ्या होत्या. आई गॅसवरती चहा बनवत होती आणि वहिनी भजी बनवण्यासाठी पीठ मळत होती. ती तिच्या सासूला म्हणत होती की, आई, तुम्ही कांद्याची भजी खाणार की पनीरची भजी खाणार? तू कांद्याची भजी बनव, पनीरची भजी मला पचत नाहीत. दरवाजामध्ये उभी असणारी सोनाली आपल्या आईला व वहिनीला पाहून चकित झाली. आई तर सांगत होती की वहिनी खूप बदलली आहे, आता माझ्यावरती लक्ष देत नाही. पण आता या दोघींना पाहून असे वाटत नाही की या दोघींमध्ये काही वाद होत असतील. वहिनींची नजर जेव्हा सोनालीवरती पडली तेव्हा ती आनंदाने हर्षभरी झाली. ती म्हणाली, अरे दीदी, तुम्ही आला, खूप दिवसांनी आला आहात तुम्ही, ते पण अचानक. शारदाबाईंच्या चेहऱ्यावरती मंजुळा पाहून खूप आनंद झाला. जेव्हा दिवस सोनाली आपल्या माहेरी राहिली तेवढे दिवस ती आपली वहिनी आपल्या आईशी कसे वागते हे याचे ऑब्झर्वेशन करत होती. वहिनी आपल्या आईबरोबर किती प्रेमाने वागत आहे. सोनाली आपल्या वहिनीबरोबर सरळ बोलत नव्हती, तरीसुद्धा वहिनी दीदी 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 म्हणत तिच्या पुढे मागे करत होती. सोनालीची आई सोनालीला म्हणाले की, बाळा, तुला हेच हवं होतं ना की वहिनी माझी काळजी घ्यावी, तर तू आपल्या वहिनीशी एवढं ताठ का वागत होतीस? आई, जेव्हा वहिनी या घरात नांदायला आली तेव्हा तिने माझी जागा घेतली, हे मला सहन नाही झाले. मला आता माहिती झाले आहे की जर घरातील वहिनी चांगली असेल तर आई आणि माहेर सदा सर्वदा सुखी राहते. सोनाली माघारी जाताना वहिनींच्या गळ्यात पडून रडू लागली आणि म्हणाली, वहिनी, तुम्ही अशाच आनंदी राहावा जशा तुम्ही आता वागत आहात. हे ऐकून वहिनींचे सुद्धा मन भरून आले. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.